आप सी एम बन रहे हैं कि नहीं बन रहे, अगर ऐसा होता है, मैं ये पूछ रही हूँ कि if you really come back with hundred plus, say hundred fifteen, क्या भारतीय जनता पार्टी का मुख्यमंत्री होगा?
पहली चीज तो यह है कि मैं हमेशा कहता हूं चुनाव टफ है, लेकिन we have as और पूर्ण बहुमत के साथ हमारी महायुति चुनकर आएगी.
हम्म
किसको कितनी सीटें मिलेगी, किसको क्या मिलेगा, इसके ऊपर मैं कोई कमेंट नहीं देना चाहता.
हम्म
और मैं वापस आपको कहना चाहता हूं, मुख्यमंत्री कौन होगा ये नंबर पर डिसाइड नहीं होगा, ये स्ट्राइक रेट पर भी डिसाइड नहीं होगा.
तो किस पर होगा? तो किस पे होगा?
ये तीनों मिलकर बैठेंगे और हमको उस समय की परिस्थिति में क्या करना है इसके ऊपर इसका डिसीजन देंगे.
हाँ, तो फडणवीस जी, पैरामीटर्स क्या है डिसाइड करने के? आपके स्ट्राइक रेट नहीं है, सबसे बड़ी पार्टी नहीं, तो कैसे डिसाइड करेंगे?
चुनाव के बाद आपको पैरामीटर्स बताएंगे,
कौन कितना धमका रहा है दूसरे को, उस पर डिसाइड करेंगे क्या?
चुनाव के बाद आपको पैरामीटर्स बताएंगे. जो
नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. Eknathshinde यांचं नाराजी नाट्य दिल्लीच्या थंडीमध्ये गरमागरम दोन अडीच तास चर्चा होऊन देखील संपलेलं नाही. त्याचं कारण काय, तर निवडणुकीच्या पूर्वी मुख्यमंत्री पदावर आपला दावा असेल हे eknthshinde यांनी अमित शाह यांच्या कानावर स्पष्टपणे सांगितलेलं होतं आणि त्याचमुळे त्यांनी त्याचा खुलासा केला होता स्वतः अमित शाह यांनी की मुख्यमंत्री eknthshinde यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवली जाते हे लक्षात घ्या. devendrafadanvis यांनी देखील अनेक मुलाखतींमध्ये सांगितलेलं आहे की स्ट्राईक रेट कुणाचा जास्त आहे याच्यावर मुख्यमंत्री निवडला जाणार नाही. त्या devendrafadanvis यांना हे असं का सांगावं लागलं होतं, ते eknthshinde यांनी ज्या पद्धतीने ताणून धरलेलं आहे त्यावरून आपल्याला दिसतंय. आता आपण एक चर्चा करणार आहोत की महाराष्ट्रातल्या सत्ताधाऱ्यांचं राजकारण, अंतर्गत राजकारण कोणत्या दिशेने नेमकं जाणार आहे. मुख्यमंत्री eknthshinde आता नवी ओळख सांगायला लागलेले आहेत की मी सर्वात लाडका भाऊ आहे आणि दुसरं मराठा सरदार आहे. आता हे स्वतः जरी ते बोलत नसले तरी त्याचे फलक रातोरात महाराष्ट्रामध्ये सगळीकडे लागलेले आहेत. शिंदे सरकार मराठा सरदार, आरक्षणासाठी आपला मराठा सरदारच हवा असं स्पष्टपणे त्या होर्डिंगवर झळकलेलं आहे. आणि आपण या एकूणच त्याविषयी चर्चा करणार आहोत अतिशय थोडक्यामध्ये. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्यात. एक तटस्थ भूमिकेतून आपण नेहमी चर्चा करत असतो. हे बघा, मुख्यमंत्री eknthshinde हे आता वेगळ्या आपल्या विमानाने दिल्लीमध्ये पोहोचले. तत्पूर्वी devendrafadanvis आणि अजितदादा पवार यांच्यामध्ये दोघांमध्येच खलबत झाली ती सुनील तटकरे यांच्या बंगल्यावर. त्याच्यानंतर साडेनऊ नंतर हे तिघही एकत्र आले ते अमित शहा यांच्या बंगल्यावर. तत्पूर्वी eknthshinde ह्या दोघांच्या आधी पोहोचलेले, त्यांच्यामध्ये आणि अमित शहा यांच्यामध्ये जवळपास पाऊण तास चर्चा झालेली आहे. त्याच्यानंतर एकत्रित चर्चा झाली. त्या एकत्रित चर्चेचं काय फलित आहे म्हणजे लोकांना सांगण्यासाठी जे आहे ते असं की आता पहिल्यांदा भाजपच्या आमदारांकडून नेता निवड निवड केली जाईल आणि त्यानंतर मुख्यमंत्री कोण वगैरे हे सगळ्यांच्या समोर येईल असं सांगण्यात येत आहे. प्रत्यक्षात eknthshinde यांनी narendramodi आणि अमित शहा जो काही निर्णय घेतील तो आम्हाला मान्य राहील, आम्ही युतीचा धर्म पाळू असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्याची पूर्ण आता आज सकाळी त्यांनी री ओढलेली आहे. हे असं जरी असलं तरी बघा की devendrafadanvis आणि eknthshinde यांच्यामध्ये जे अंतर्गत श्रेयवाद आहे, युद्ध आहे, काय म्हणायचं ते म्हणा, ते पूर्वीपासून चालत आलेलं आहे. म्हणजे अगदी मुख्यमंत्रीपदी eknthshinde यांनी येणं आणि उपमुख्यमंत्री म्हणून devendrafadanvis यांना अडीच वर्ष थांबावं लागणं, यापासून तर त्याच्या आधीच्या काळामध्ये देखील, म्हणजे हे युद्ध केव्हाच आहे सांगतो एक उदाहरण तुम्हाला. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची निवडणूक होती, त्याची एक शेवटची एक सभा होती, ते दोन हजार सतरामध्ये जानेवारी फेब्रुवारीमध्ये ती सभा झालेली. त्यावेळेला uddhavthackeray यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेकडं eknthshinde यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री त्यांच्याकडे जे पद होतं त्याचा राजीनामा दिला होता. त्याचं कारण काय की आम्ही राजीनामे खिशात घेऊन फिरतो, हे आम्हाला सापत्य वा-, वागणूक दिली जाते, अशी तक्रार अखंडित शिवसेनेकडून त्यावेळेला devendrafadanvis यांच्या विरुद्ध सातत्याने केली जाईल. आणि मग शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी म्हणून शिवसेनेचे मंत्री त्यांना जाऊन भेटायचे वर्षावर, हे सगळं आपण पाहिलेलं आहे. आता eknthshinde पुन्हा एकदा आगामी काळामध्ये पाच वर्ष हे खिशामध्ये राजीनामा घेऊन फिरणार आहेत का आणि वारंवार ते devendrafadanvis यांना त्या दृष्टीने सतावणार आहेत का, हे सगळं आता आपल्याला बघायचं. आता सुरुवातीला जसं म्हटलं की लाडका भाऊ हीच माझी ओळख असं eknthshinde आता सांगायला लागलेले आहेत, कारण की लाडक्या बहिणींनी आपल्याला भरपूर मतदान दिलं आणि आपला जो महाविजय झालेला आहे त्या बहिणींनी आपल्याला तो दिलेला आहे आणि तो झालेला आहे फक्त मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. मुख्यमंत्री हा शब्द फार महत्वाचा आहे आणि eknthshinde आगामी काळामध्ये आता त्याच्यावर जास्त जोर देणार आहेत. मग त्याच्यामध्ये ज्या वेळेला लाडकी बहिणीचा प्रचार प्रसार केला जात होता अगदी क्रिएटिव्ह पद्धतीने, मग वर्षा बंगल्यावर ज्या वेळेला ते चित्र साकारलं गेलं होतं त्याच्यामध्ये अजित पवारांचा म्हणजे त्यांचं छायाचित्र नव्हतं. मग अजित पवार गुलाबी जॅकेट घालून जे काही फिरायचे तिथं ते मुख्यमंत्री हा शब्द काढायचे. म्हणजे या दोघांमधलं जे युद्ध आहे की दोन नंबरचं पद कोणाकडे असावं, त्यांचं ते युद्ध आगामी काळात देखील सुरू राहणार आहे. आता कोणाला कोणतं मंत्रीपद असणार आहे, कोणतं खातं असणार आहे, गृह खातं कोण कोणाकडे असणार आहे, सार्वजनिक बांधकाम खातं कोणाकडे असणार आहे, अर्थ खात्याचं काय, म्हणजे मलईदार खाते जे आहेत हे मलईदार खात्यांवर आता उड्या पडणार आहेत आणि त्याची चर्चा जवळपास झालेली आहे. आणि eknthshinde यांचं एक जे छायाचित्र प्रकाशित झालं काल रात्री, त्याविषयी पत्रकारांनी त्यांना विचारलं की त्याच्यामध्ये तुमची बॉडी लँग्वेज किंवा तुमची जी प्रतिमा किंवा चेहऱ्यावरचे हावभाव जे आहेत ते जरा नाराजी दाखवत आहेत, त्याबद्दल काय? मग त्यांनी आपल्या पद्धतीने असं तुम्ही काय हसताय वगैरे असे काही हावभावाची चर्चा करू नका असं त्यांनी तो प्रश्न टाळला. आता eknthshinde यांची गेल्या चार दिवसांमध्ये जी काही बॉडी लँग्वेज आहे त्याच्यावर भरपूर चर्चा झालेली आहे. काही चॅनलनी तर असं दाखवलेले की बॉडी बॉडी लँग्वेजच्या तज्ज्ञांना बोलवलं आणि ते त्यांची छायाचित्र, त्यांचं व्हिडिओ फुटेज एकनाथ शिंदेचं दाखवलं, त्याच्यावर त्यांनी जे काही भाष्य करायचं ते केलेलं आहे. आता हे काही असलं, एक महत्वाचा जो मुद्दा आहे की devendrafadanvis हे ब्राह्मण असल्यामुळे त्यांना कितपत मान्यता मिळेल maharashtra मध्ये आणि आगामी काळामध्ये दोन हजार एकोणतीस मध्ये पुन्हा एकदा स्वबळावर सत्तेवर जर यायचं असेल तर ब्राह्मणेतर चेहरा असणं गरजेचं आहे असं विनोद तावडे यांनी अमित शाह यांना सांगितल्याची बातमी आलेली आहे. त्याच्यावर काल आपण व्यवस्थित चर्चा केलेली आहे. मग आता ज्या वेळेला आरक्षणाचा मुद्दा पेटलेला होता, आता ज्या वेळेला गृहमंत्री अमित शाह ज्या वेळेला छत्रपती संभाजीनगरमध्ये आले होते त्यावेळेला ते पदाधिकाऱ्यांना संबोधित करत होते. ते असं सांगत होते की असे आंदोलनं आम्ही अनेक बघितलेले आहेत, गुजरातमध्ये बघितलेले आहेत, त्याच्यामुळे तुम्ही ते आंदोलनाचं जे काही आहे त्याची काळजी करू नका, कार्यकर्त्यांनी त्याची काळजी करू नये, devendrafadanvis काय ते त्याचं बघून घेतील आणि आपण विजय मिळवू, सामदंड भेद याचा वापर करू, बूथवर आपण जाऊ, आपलं पन्ना प्रमुख काम करतील असं त्यांनी सांगितलं होतं. मग त्याच वेळेला बाहेर रस्त्यावर एक मोठमोठे जे बॅनर लागलेले होते, होर्डिंग होते, त्याच्यावर असं होतं की शिंदे सरकार मराठा सरदार, म्हणजे आरक्षण आपल्याला देऊ शकतात तर हाच मराठा सरदार आपल्याला देऊ शकतो असं त्यावर म्हटलेलं होतं. ते पुन्हा एकदा रात्री झळकलेले आहेत सगळीकडे बॅनर की आरक्षण हवं असेल तर मराठा सरदार पाहिजे. थोडक्यामध्ये काय की मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या शिडामध्ये सगळ्या प्रकारची रसद ताकद जर कुणी पुरवली तर ती तत्कालीन मुख्यमंत्री eknthshinde यांनी ती पुरवलेली आहे असं बोललं जात होतं. आपण सगळ्यांनी त्याच्यावर भरपूर चर्चा केलेली आहे. आणि मग आता sharadpawar यांच्या गलबतावर सगळे खलबत जे झाली त्याच्यामध्ये मुख्यमंत्री eknthshinde, Jarange Patil यांची ते त्यावेळेला झाली होती असं देखील सगळ्यांनी तो निष्कर्ष काढला होता. त्या परिस्थितीमध्ये devendrafadanvis यांना वारंवार जे टार्गेट केलं गेलं, म्हणजे ती छर्रे उडवल्याची घटना झाल्यापासून, म्हणजे त्या घटनेच्या नंतर ज्या वेळेला असा आरोप केला विरोधकांनी, असा आरोप केला होता की गोळीबार करायला लावलाय तो सत्ताधाऱ्यांनी, मग गृहमंत्री म्हणून devendrafadanvis यांना बिनशर्त माफी मागावी लागली. परंतु त्या माफीवर काही जरांगे पाटील यांचं समाधान झालेलं नव्हतं. आणि आज जरांगे पाटील असं म्हणत आहेत की त्यांना एकदा सत्तेमध्ये बसू द्या आणि मग आपण ठरवू उपोषण कधी सुरू करायचं ते. म्हणजे आता पुन्हा एकदा जरांगे पाटील यांना ताकद eknthshinde यांच्याकडून दिली जाईल का? मग उदय सामंत असतील, अब्दुल सत्तार असतील, भुमरे असतील, हे पुन्हा जरांगे यांच्या अंतरवाली सराटीमध्ये आपल्याला दिसतील का? हे आता येणारा काळच सांगणार आहे. म्हणजे devendrafadanvis यांना टार्गेट करायचं. बरं, आता devendrafadanvis यांची अवस्था काय झालेली आहे त्यासाठी एक पीजे तुम्हाला मी सांगतो. आता बघा, एक घोड्यावर बसून एक व्यक्ती चाललेली असते, मग रस्त्यावरच्या एकाला ती व्यक्ती विचारती, म्हणजे जी घोड्यावर बसलेली, की माझं घोडं कुठं आहे, माझं घोडं कुठं आहे, सापडलं का? तो व्यक्ती म्हणतो, अहो तुम्ही त्याच्यावर स्वार झालेला आहात, मग विचारता कशाला? मग तो घोड्यावर बसलेला जो व्यक्ती आहे तो म्हणतो की विचारायला काय हरकत आहे, विचारायला काय हरकत आहे. तर तशी अवस्था घोड्यावर बसलेल्या व्यक्तीसारखी अवस्था कोणाची झालेली आहे, ती devendrafadanvis यांची झालेली आहे. म्हणजे आता devendrafadanvis हेच मुख्यमंत्री होतील असं चित्र आहे. आता नव्वद टक्के तरी ती शक्यता आहे. आता अमित शाह यांच्या मनामध्ये किंवा मोदींच्या मनामध्ये काय आहे हे आता ते ज्या वेळेला विधिमंडळाचा नेता निवडला जाईल भारतीय जनता पार्टीचा, त्याच वेळेला कळणार आहे की नेमकं मुख्यमंत्री पदाची माळ कोणाच्या गळ्यात पडते. मग या सगळ्या राजकारणाच्या म्हणजे अंतस्थ जे राजकारण आहे, कट शहा म्हणजे अंत शह काटशहाचं जे राजकारण आहे त्या त्याचं प्रतिबिंब maharashtraच्या राजकारणामध्ये वारंवार आता बघायला मिळणार आहे. म्हणजे तानाजी सावंत सारखा बेताला वक्तव्य करणारा व्यक्ती जो शिंदे यांच्या शिवसेनेचा आहे, तो असं म्हटलं होतं की राष्ट्रवादी बरोबर म्हणजे अजित पवार यांच्याबरोबर बैठकीनंतर बाहेर आल्यानंतर आम्हाला उलट्या झाल्यासारखं वाटतंय. मग यांच्या दोघांमधून म्हणजे काय विस्तव देखील जात नाही, अशा प्रकारचं ते अंतर्गत त्यांचं राजकारण आहे. मग ते आमदारांच्या निधीबद्दल असेल वगैरे वगैरे वेगवेगळ्या पद्धतीने असेल. आता अशा परिस्थितीमध्ये जर अजितदादा पवार यांचा हट्ट पुन्हा एकदा पुरवला गेला की अर्थमंत्री पदाच्या चाव्या ह्या पुन्हा एकदा आपल्याला देण्यात येत आहे, तर ते काय होईल की हा संघर्ष पुन्हा तसा कंटिन्यू राहू शकतो. अनेक शक्यता आहेत. आता हे जे सत्ताधारी आहेत त्यांचं म्हणजे त्या अर्थाने पाशवी बहुमत म्हणा, मग त्या पाशवी बहुमताच्या जोरावर हे सरकार चालणार आहे. आणि eknthshinde यांनी कितीही प्रयत्न केले, कसेही प्रयत्न केले तरी या सरकारला धक्का लागणार नाही. त्यामुळं आपण फार त्याची काही चिंता करायची गरज नाही, असा देखील सूर आता भारतीय जनता पार्टीच्या गोटामध्ये उमटलेला आहे. म्हणजे एकशे बत्तीस भाजपचे स्वतःचे आमदार, शिंदे शिवसेनेमध्ये गेलेले म्हणजे निर्यात केलेले ते बारा उमेदवार असतील, अजित पवारांचे सगळे आमदार असतील, आणि अजित पवार जरी नसले, एकनाथ शिंदे जरी बरोबर नसले तरी आपलं सरकार शाबूत राहू शकतो. याची सोय करायला भारतीय जनता पार्टीला काही फार अवघड जाणार नाही. परंतु आपल्या पक्षावर जो शिक्का बसलेला आहे की प्रादेशिक पक्ष संपवायचे, अनेक उदाहरणे, आसाम गण परिषद आहे, अकाली दल आहे वगैरे वगैरे वेगवेगळे वेगवेगळे पक्ष आहे. आता शिवसेनेचे तीन तेरा त्यांनी त्या अर्थाने वाप म्हणजे वाजवलेलेच आहेत. आज uddhavthackeray यांची जी अवस्था आहे ती बघून ते वाजवलेलं आहे. मग आता eknthshinde यांच्या नेतृत्वाखालची shivena हीच कायदेशीर दृष्ट्या खरी आहे आणि लोकांनी देखील त्याच्यावर मोहर उमटवलेली आहे. मग ते आता पुन्हा उद्धव ठाकरेंच्या भूमिकेत जातील का? म्हणजे ज्या वेळेला दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसच्या दरम्यान ती युती होती, मग एकनाथ शिंदे पुन्हा उद्धव ठाकरेंप्रमाणे जर असं म्हणा म्हणायला लागले की नोटीस पिरियडवरचं सरकार आहे, म्हणजे त्यावेळेला ते म्हटले होते, तसं एकनाथ शिंदे म्हणू शकतात का? तसं म्हणू शकणार नाहीयेत, कारण की त्यांच्या वाचून भारतीय जनता पार्टीचं काही अडणार नाहीये. मग अशा परिस्थितीमध्ये आता मग ही नाराजी हे सगळं जे आहे त्याचा विचार केला गेलेला आहे. मग अमित शहा यांनी अगदी मधल्या काळामध्ये सांगितलं होतं की ज्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीने तुमचे चाळीस आमदार असताना देखील मुख्यमंत्रीपद दिलेलं आहे, आमचे एकशे पाच आमदार होते, आम्ही त्याग केलेला आहे, त्याच्यामुळे आता या वेळेला तुम्ही ती जाणीव ठेवा असं ते म्हटले होते. मग एकना devendrafadanvis यांच्यासाठी आपल्याला विजय मिळवायचा आहे असं पदाधिकाऱ्यांना त्यांनी सांगितलं होतं. मग ते सांगितल्यानंतर काय झालं तर एकनाथ शिंदे यांनी कदाचित हे बोलून दाखवलेलं असणार की तुम्ही असं कसं काय व्यक्त वक्तव्य करता. मग त्या वक्तव्यावर नंतर अमित शहा यांनी दुसऱ्या दिवशी पत्रकार परिषदेमध्ये घुमजाव केलं होतं. त्यांनी सांगितलं होतं की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालीच ही निवडणूक लढवली जाते आणि मुख्यमंत्री कोण होणार हे आम्ही निवडणुकीच्या निकालानंतर ठरवू आणि तिघ जण एकत्र बसून ठरवू, म्हणजे हे तीन सगळे दोन उपमुख्यमंत्री एक मुख्यमंत्री हे बसून ठरवू असं अमित शहा यांनी ते त्यांनी सांगितलं होतं. आता अमित शहा यांच्या मनामध्ये काय आहे, त्यांचं काय रात्री बोलणं झालेलं आहे, त्यांनी काय एकनाथ शिंदे यांचं समाधान करण्याचा प्रयत्न केलेला आहे तो आता लवकरच आपल्याला कळेल. तर ठीक आहे, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.